राज्यात विधानसभा रणसंग्राम आज पाच वाजता आचारसंहिता लागली आणि सर्व राजकीय पक्षांचा प्रचार हा थंडावला. आता पाच नंतर ज्या काही विरोधकांच्या घोषणा असतील किंवा प्रचार असेल तो सोशल मीडियावरून छुप्या पद्धतीने तर होईलच, परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात एक नवीनच घोषणा आलेली आहे आणि ती घोषणा कोणी तयार केलेली आहे याबाबत सविस्तर आपण बघूया. लोकसभा निवडणुकीमध्ये अबकी बार भाजपा हद्दपार, अबकी बार भाजप तडीपार अशा घोषणा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जाहीर सभेत बोलल्या आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रातून भाजपा हद्दपार जवळजवळ झालेली दिसत होती आणि तेवीस खासदारावरून नऊ खासदारवर म्हणजे सगळ्यात शेवटी भाजपाचा नंबर लागला, तेही देवेंद्र फडणवीस यांच्या कर्तृत्वाने. आता फडणवीस यांच्यामुळेच एक घोषणा तयार झालेली आहे. नोव्हेंबर वीस हद्दपार फडणवीस अशी घोषणा महाविकास आघाडी आणि इतर संघटनांनी दिलेली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे या विधानसभा निवडणुकीनंतर राज्याच्या राजकारणातून पूर्ण गायब होतील असं दिसतं, कारण त्यांच्यामुळे मराठा आरक्षण असेल किंवा धनगर आरक्षण आणि आदिवासी आरक्षण यांना काहीच मिळालं नाही. देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणाने दोन पक्षात फूट पडली, त्यामुळे मराठी माणूस शिवसेना फोडल्यामुळे आणि राष्ट्रवादी शरद पवारांची फोडल्यामुळे नाराज आहे. त्यामुळे आता राज्याच्या राजकारणातून फडणवीस यांचं राजकारणच संपवायचं असा विडाच उचललेला दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला म्हणजेच नोव्हेंबर वीसला मतदान करून देवेंद्र फडणवीस यांना राज्यातून हद्दपार करायचं असंच दिसत आहे. त्यामुळेच ही नवीन घोषणा नोव्हेंबर वीस हद्दपार फडणवीस ही गाजलेली आहे. ती सोशल मीडियावर अनेक ट्विटर असेल किंवा इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर गाजत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस हे महाविकास आघाडीच्या राजकारणाने संपतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. धन्यवाद.